मालेगाव अत्याचार प्रकरणात अखेर निर्णय घेतला. संपूर्ण महाराष्ट्र ज्याची वाट पाहत होता तो ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. मालेगावमधील डोंगराळे अत्याचार प्रकरणातील नराधमाला तिसऱ्यांदा कोर्टात हजर केलं होतं. सर्वांना वाटत होतं की कोर्ट फक्त तारीख पे तारीख देणार आहे, पण कोर्टाने जो निर्णय घेतला तो अतिशय ऐतिहासिक होता. सरकारने देखील एक असा शब्द दिलाय, यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. एक अशी शिक्षा जी आहे, कोण कोंडाला धरून ढसाढसा रडू लागला, तो जमिनीवर कोसळला, दयेची भीक मागू लागला. 16 नोव्हेंबरला मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका 3.5 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची बळी घेणारा आरोपी विजय खैरनार याला तिसऱ्यांदा कोर्टासमोर हजर केलं होतं. याआधी दोनदा कोर्टात हजर केलं होतं आणि प्रत्येक वेळा पोलीस कोठडी वाढवून देण्यात आली होती. लोकांना अशी अपेक्षा नव्हती. लोकांना वाटत होतं आता कोर्ट पुढची तारीख देणार. प्रचंड आंदोलनं मालेगावमध्ये सुरू होतं. आंदोलनामध्ये या चिमुकलीच्या वडिलांची प्रकृती देखील अतिशय गंभीर झाली होती. त्यांना दवाखान्यात हलवलं होतं. परिस्थिती हाताबाहेर जात होती. आंदोलनात जर काही वाईट घडलं तर काय होणार? अखेर सरकारने यावर एक मोठा निर्णय घेतला आणि यामुळे कोर्टामध्ये जे घडलं ते अतिशय अभूतपूर्व होतं. कुणी कल्पनाही केली नव्हती इतकी भयानक शिक्षा या नराधमाला आता होणार आहे म्हणून. नेमकं काय निर्णय झाला की ज्यामुळे हा नराधम अक्षरशः दयेची भीक मागू लागला? का संपूर्ण महाराष्ट्र प्रचंड खुश झालाय? संपूर्ण महाराष्ट्रातून का समाधानाची लाट निर्माण झाली आहे? सर्व स्तरातून या निर्णयाचं कौतुक होतंय. अखेर सरकारने जे बोलून दाखवलं ते करून दाखवलं. या नराधमाला आता अशी कठोर शिक्षा होणार आहे की त्यांनी कधी स्वप्नात देखील विचार केला नसेल. 16 नोव्हेंबर रोजी ही घटना घडली होती. त्याला पोलीस कोठडी कोर्टाने दिलेली. 27 नोव्हेंबरला पोलीस कोठडी संपुष्टात आली. 27 नोव्हेंबरला या नराधमाला पुन्हा एकदा कोर्टात हजर केलं होतं. त्यानंतर त्याला 1 डिसेंबरपर्यंत पुन्हा पोलीस कोठडी देण्यात आली होती. पण आज तिसऱ्यांदा जेव्हा पोलीस कोठडी संपुष्टात आल्यानंतर जेव्हा कोर्टात त्या नराधमाला उभं करण्यात आलं, तेव्हा जे घडलं त्याचा विचार कोणी केला नव्हता. लोकांना वाटत होतं कदाचित पुढची तारीख मिळेल, पण जे घडलं, जो निर्णय घेण्यात आला, ज्याच्या मागे सरकारचा देखील मोठा हात आहे, सरकारने देखील एक विशेष निर्णय घेतलाय, एक विशेष अधिकाराचा वापर करून त्या नराधमाला कठोर शिक्षा देण्याचा निर्णय घेतला गेला आणि त्यामुळे संपूर्ण राज्यातून आता कौतुक होतंय, महिलांनी पेढे वाटलेत. दुःखाची गोष्ट आहे, पण निर्णय होतोय, त्यामुळे आंदोलकांनाही अगदी खुश झालेले आहे, कारण की निर्णय हा अतिशय जबरदस्त घेण्यात आलाय. मग कोर्टाच्या सुनावणी दरम्यान काय घडलं, असा काय कडक निर्णय दिला ज्यामुळे तो नराधम अक्षरशः दयेची भीक मागू लागला, अक्षरशः त्याला मृत्यू समोर दिसू लागला. अशी कोणती शिक्षा आहे, अशी कोणती विशेष शिक्षा त्याला सुनावली आहे, काय मोठा निर्णय सरकारने घेतलाय, काय या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाची समाधानाची लाट निर्माण होते, संपूर्ण महाराष्ट्राला न्याय मिळाला असं लोक का म्हणत आहेत, याला जाणून घेऊया.
या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. हे प्रकरण झाल्यानंतर संपूर्ण राज्यातील नेते मंडळी असतील, आमदार, खासदार हे डोंगराळे गावात दाखल झाले होते. कुटुंबाचे सांत्वन करत होते, पण कुटुंबाचं सांत्वन करून भागणार नव्हतं. अखेर 2 दिवसांपूर्वीच महिला व बालकल्याण विभाग जो आहे महाराष्ट्र सरकारचा, त्यांनी या पीडित मुलीच्या कुटुंबाला 10 लाख रुपयांची मदत देखील दिलेली आहे. तसेच आमदार खासदार यांच्याकडून देखील मदतीची आश्वासने देण्यात आली. पण अखेर काल एक अचानक वेगळंच प्रकरण मालेगावमध्ये घडले. इकडे त्या मुलीच्या आई वडील तसेच त्या गावातील गावकरी हे मालेगावमध्ये ठाण मांडून बसले होते. कधी आम्हाला न्याय मिळेल याची प्रतीक्षा त्यांची सुरू होती आणि अखेर या प्रतीक्षेला कुठेतरी एक उत्तर मिळाले आहे. कारण यापूर्वी पुन्हा एक असे प्रकरण घडलं आणि ज्यामुळे आता या प्रकरणाला वेग आला आहे, ज्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मग निर्णय कशा पद्धतीने झाला, कशा पद्धतीने शिक्षा होणार, तो नराधमादी शिक्षा ऐकून जमिनीवर का लोळू लागला, तिसऱ्या सुनावणीत नेमकं काय झालं? साधारणपणे या घटनेला आता 13 ते 14 दिवसांचा कालावधी होऊन गेला. पहिल्या वेळेला याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आली होती. जेव्हा पहिल्यांदा नराधम आरोपीला कोर्टासमोर हजर करण्यात आले तेव्हा महाराष्ट्रातील जनक्षोभ इतका जास्त होता की सुरक्षेच्या कारणास्तव त्याची सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे घेण्यात आली. कोर्टाने आरोपीला 27 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. लोकांना वाटले की या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा द्यायला हवी, पण पोलीस तपासासाठी कोठडी गरजेची आहे हे पाहून लोकांनी शांतता राखली. 27 नोव्हेंबर रोजी पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर आरोपीला पुन्हा कोर्टात हजर करण्यात आले. लोकांच्या अपेक्षा होत्या की आता तरी कठोर निर्णय होईल, पण तपासासाठी आणखी वेळ लागणार असल्याने कोर्टाने पोलीस कोठडीत वाढ केली. आरोपीच्या पोलीस कोठडीत वाढ करून ती 1 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली. तारीख पे तारीख सुरू झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी वाढली. न्याय मिळायला वेळ लागतो आणि नराधम मोकळा श्वास घेतोय ही भावना लोकांमध्ये तीव्र झाली. याच दरम्यान दुसरी क्रूर घटना घडल्यामुळे लोकांचा संताप अधिक वाढला. आणि मग जेव्हा तिसऱ्यांदा आरोपीला कोर्टासमोर हजर करण्यात आले तेव्हा जे घडले ते अत्यंत वेगळे होते. लोकांना वाटत होते की पुन्हा एकदा नुसती तारीख वाढवून देतील आणि हा तारीख पे तारीखचा खेळ चालू राहील, पण कोर्टाने आणि सरकारने दिलेला शब्द हा अतिशय वेगळा ठरला. जेव्हा या आरोपीला कोर्टामध्ये तिसऱ्यांदा हजर करण्यात आलं, कोर्टामध्ये नक्कीच कालच्या प्रकरणामुळे एक ऐतिहासिक आणि कठोर निर्णय घेण्यात आला. हा निर्णय केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात एक वेगळा संदेश देणारा आहे. कारण या प्रकरणाच्या गांभीर्याकडे लक्ष देत राज्य सरकारने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे, ज्यामुळे आता या नराधमाला इतकी कडक शिक्षा होणार की जी कोणी विचारही करू शकत नाही.
अखेर कोर्टाच्या या तिसऱ्या सुनावणीनंतर लोकांचा तारीख पे तारीखचा भ्रम मोडून सरकारने एक ऐतिहासिक आणि कठोर निर्णय घेतला. हा निर्णय पाहून नराधम ढसाढसा रडू लागला आणि जमिनीवर कोसळला. कारण या प्रकरणाच्या गांभीर्याकडे लक्ष देत राज्य सरकारने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय.
या प्रकरणाच्या गांभीर्याकडे आणि वाढत असलेल्या जनक्षोभाकडे लक्ष देत राज्य सरकारने प्रसिद्ध विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. होय, हे तेच नाव आहे ज्याच्या नावाने अनेक नराधमांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेब आता या प्रकरणात सरकारतर्फे बाजू मांडणार असून पुढील सुनावणीस ते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. ॲडव्होकेट निकम यांच्या नियुक्तीमुळे आता या नराधमाला इतकी कडक शिक्षा होणार की जी कोणी विचारही करू शकत नाही. या निर्णयामुळे न्याय मिळण्याची प्रक्रिया केवळ वेगवानच होणार नाही, तर ती इतकी निर्दयी आणि निश्चित असेल की भविष्यकाळात कोणीही असे कृत्य करण्याचे धाडस करणार नाही. मालेगाव जिल्हा अप्पर सत्र न्यायालयात सोमवारी या प्रकरणाची सुनावणी पार पडली. आरोपी विजय खैरनारची पोलीस कोठडी संपल्यानंतर याला पोलिसांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे कोर्टात हजर केलं. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर कोर्टानं आरोपीला 11 डिसेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. याचा अर्थ आरोपी आता तात्काळ जेलमध्ये किंवा कारागृहात रवानगी करण्यात आला आहे. लोकांना वाटत होतं तारीख वाढली, पण ते पाऊल महत्त्वाचं होतं. पोलीस कोठडी संपल्यामुळे आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी झालीय, पण खरी लढाई आत्ता सुरू झालीय, कारण आता केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालणार आहे आणि तिथे निकम साहेब आपली बाजू मांडणार आहेत. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती हे केवळ एक वकील बदलणे नाही, तर हे राज्य सरकारचे स्पष्ट आणि कठोर धोरण दर्शवते. निकम साहेब हे जलद सुनावणी म्हणजेच फास्ट ट्रॅक ट्रायल आणि दोषींना कमाल शिक्षा मिळवून देण्यात माहीर आहेत. या प्रकरणाला आता प्रचंड वेग येणार आहे. तारीख पे तारीख आता इतिहास जमा होणार आहे. आता पुढच्या काही दिवसातच चार्जशीट दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि त्यानंतर जलदगती न्यायालयात सुनावणी सुरू होईल. सरकारी वकिलांच्या टीमला आता एका अनुभवी आणि यशस्वी मार्गदर्शकाचे पाठबळ मिळाले आहे. निकम साहेब पुराव्यांची मांडणी अशा पद्धतीने करतात की आरोपीला बचावाची संधी मिळत नाही. ॲडव्होकेट निकम यांच्या नियुक्तीमुळे आता या प्रकरणात नक्कीच अतिशय वेगाने आणि कठोर निर्णय होणार आहे. फाशीची शिक्षा हीच जनतेची एकमेव मागणी आहे आणि निकम साहेब अशाच गंभीर प्रकरणांसाठी ओळखले जातात. निकम साहेब त्यांच्या कठोर युक्तिवादाने आरोपीचे वकीलपत्र घेणाऱ्या कोणालाही बचावाची संधी सोडणार नाहीत. मालेगावातील वकिलांनी आधीच वकीलपत्र न घेण्याचा ठराव पास केला आहे. त्यामुळे सरकारी खर्चाने वकील मिळाला तरी तो निकम साहेबांच्या पुराव्यांच्या भडीमारासमोर टिकाव धरणार नाही. तो रडतो आहे, कारण त्याला माहीत आहे त्याला आता फाशीच्या शिक्षेशिवाय दुसरा कोणताही मार्ग शिल्लक राहिलेला नाही. निकम साहेब आल्यानंतर आता दया याचिका किंवा शिक्षा कमी करा अशा कोणत्याही मागणीला थारा मिळणार नाही. या निर्णयामुळे उपोषण करणाऱ्या पीडित कुटुंबाला आणि संतप्त गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
पीडित कुटुंबाचे वडील आणि गावकरी गेल्या अनेक दिवसांपासून न्याय मिळेपर्यंत उपोषण सोडणार नाही यावर ठाम होते. त्यांची प्रकृतीही खालावली होती. निकम साहेब या प्रकरणाचे वकील म्हणून नियुक्त झाल्याने पीडित कुटुंबाचा आणि गावकऱ्यांचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास दुणावला आहे. त्यांना आता खात्री आहे की सरकार आमच्या बाजूने उभे आहे आणि आता हा नराधम वाचू शकणार नाही. हा निर्णय केवळ मालेगावच्या चिमुकलीसाठी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील महिला सुरक्षेच्या लढ्यासाठी एक मैलाचा दगड ठरणार आहे. याआधी घडलेल्या दुसऱ्या घटनेमुळे लोकांच्या मनात कायद्याच्या अंमलबजावणीबद्दल शंका होती, परंतु निकम साहेबांची एंट्री लवकरात लवकर निकाल लावण्यासाठी सरकारची राजकीय इच्छाशक्ती दर्शवते. आता ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झाल्यामुळे या प्रकरणाला आता प्रचंड वेग येणार आहे. हा केवळ वेग नसेल, तर न्यायाचा तुफान असेल. या प्रकरणात नक्कीच अतिशय वेगाने आणि ऐतिहासिक निर्णय होणार आहे, अशी आता आशा निर्माण झाली आहे. या नराधमाला अशी शिक्षा होईल की जी पाहून भविष्यात कोणीही असे कृत्य करण्याचा विचारही करणार नाही. तुम्हाला या प्रकरणाविषयी आणि निकम साहेबांच्या नियुक्तीविषयी काय वाटतं? न्याय किती दिवसात मिळायला हवा? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर अशा महत्त्वपूर्ण घडामोडींच्या सविस्तर रिपोर्टसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.